राज्यात आज काय घडलं पाहूयात फक्त नव्वद सेकंदात. अवघे काही तास शिल्लक असताना फलटण, बारामती आणि महाबळेश्वर या तीन नगर परिषदा आणि वीस नगरपालिकांमध्ये निवडणुका पुढे ढकलल्या. निवडणूक आयोगाचा महत्त्वाचा निर्णय. मला आज इथं मत मागताना आनंद होतोय, गुवाहाटी फेम शहाजी बापूंच्या सांगोल्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. संतोष देशमुख प्रकरणाचा तपास थांबलाय, गृह खात्याने थांबवला की अन्य कुणी थांबवला हे बघितलं पाहिजे, खासदार बजरंग सोनवणे यांची मागणी. मला भीती दाखवताय, आत टाकायची हिंमत असल्यास टाकून दाखवा, लाव रे तो व्हिडिओ करत धैर्यशील मोहिते पाटलांकडून भाजपा आणि पालकमंत्र्यांना ओपन चॅलेंज. नगर परिषद निवडणूक माझ्यासाठी महत्वाची, गडबड करू नका, काही जण मला संपवायच्या मागे लागलेत, धनंजय मुंडेंची परळीकरांना आर्तसाद. पुण्यातील पंचतारांकित हॉटेल उडवून देण्याची धमकी, पोलिसांची धावाधाव, कॉल करणाऱ्याला अटक. आधी म्हणाले तिजोरीच्या चाव्या माझ्याकडे, आता सारवासारव करत अजितदादांनी सांगितलं माझ्यापेक्षा जास्त अधिकार मुख्यमंत्र्यांकडे. नगरपालिका निवडणुकीत भाजपा एकशे पंच्याहत्तर जागांवर नगराध्यक्षपद जिंकेल, भाजपाच्या अंतर्गत सर्वेमध्ये भाजपाच मोठा भाऊ असण्याचा अंदाज. आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा.